Asha Tai's Recipe तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर चला मग आजची नवीन रेसिपी सुरू करूया. आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तर फ्रेंड्स, आज मी तुम्हाला एकदम वेगळ्या पद्धतीने इडल्या बनवून दाखवणार आहे. इडली बनवताना ना आपल्याला को इडली कूकर पाहिजे ना काही इडली बनवायचा साचा पाहिजे, तर एकदम वेगळ्या पद्धतीने इडल्या बनवून दाखवणार आहे. इथे तांदूळ घेतलेले आहेत दोन वाटी आणि एक वाटी घेतलेली आहे उडदाची डाळ. तर डाळ आणि तांदूळ एकत्र करायचे आहे. वेगळे वेगळे फुलू घातले तरी पण चालते. डाळ आणि तांदूळाला स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घ्यायचं आहे. तांदूळ दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहे. त्याच्यामध्ये दोन ग्लास पाणी टाकून सात ते आठ तास पाण्यामध्ये भिजवून ठेवायचे आहे. तर फ्रेंड्स, डाळ आणि तांदूळ भिजू घालायला सात ते आठ तास झालेले आहेत. बघा, तांदूळ छान फुललेले आहेत. तांदळातलं पाणी काढून तांदळाला स्वच्छ धुवून घेतलं आणि या तांदळामध्ये टाकायचं आहे दोन चमच दही आणि एकाच बॅचमध्ये टाकायचं आहे. थोडंसं पाणी टाकून ग्राइंड करून घेऊयात. तर बघा, बॅटरला अशा प्रकारे ग्राइंड केलेलं आहे. एकदम स्मूथ असं बॅटर बनवलेलं आहे. बॅटरला घेऊया एका भांड्यामध्ये. पूर्ण तांदूळ असेच ग्राइंड करून घेऊया. पूर्ण बॅटरला ग्राइंड करून घेतलेला आहे. या बॅटरमध्ये टाकायचं आहे चवीप्रमाणे मीठ आणि एकदम एक पिंच टाकायचा आहे खायचा सोडा किंवा बेकिंग पावडर. करून घ्यायचं आहे मिक्स. बघा, याच्यामध्ये दही टाकलेलं आहे आणि सोडा, तर एकदम लवकर फर्मेंट होते. बघा, आता छान फुलून येत आहे. पुन्हा याच्यावर झाकण ठेवून तीन चार तास असंच ठेवून देऊया आणि बाउलला गरम ठिकाणी ठेवायचं आहे, तर लवकर फर्मेंट होऊन जाईल. एका ॲल्युमिनियमच्या गंजाला असा दोरीने कपडा बांधून घेतलेला आहे आणि तो कपडा कॉटनचा आहे, सुती कपडा. गंजाला ठेवला आहे गॅसवर आणि त्याच्यामध्ये टाकायचं आहे पाणी आणि पाणी टाकताना कपडा पण ओला करून घ्यायचा आहे.
आणि गंज असा थोडा उंचवालाच घ्यायचा आहे. आणि दोन तीन ग्लास पाणी टाकायचं आहे. पाण्याला छान उकळी येऊ द्यायची आहे. इडली बॅटरला ठेवून तीन चार तास झालेले आहेत. तर बघा इडली बॅटर एकदम छान फुललेलं आहे, एकदम छान असं फर्मेंट झालेलं आहे. आणि आता या बॅटरला जास्त मिक्स करायचं नाही, बॅटरमधली जास्त एअर काढायची नाही आहे. अशाच इडल्या बनवून घ्यायच्या आहेत. तर एकदम फुगलेल्या अशा इडल्या बनतील, नाहीतर आपण जास्त असं मिक्स करतो तर त्यातली पूर्ण एअर निघून जाते आणि इडल्या फुलत नाहीत. तर जास्त मिक्स करायचं नाही. आणि गंजातलं पाणी छान उकळलेलं आहे. तर पाणी गरम झाल्याच्या नंतर कपड्यावर अशा वाफा निघू द्यायच्या आहेत. तर एकदम पाच मिनिटात आपली इडली बनून जाते. तर इडली बनवून घेऊया. लहान मोठी तुम्हाला जशी इडली बनवायची तशी बनवू शकता. खालचं भांडं जेवढं मोठं घेसाल तेवढ्या जास्त इडल्या बनतात. कव्हर करून स्टीम करून घेऊया. इडलीला स्टीम करून पाच मिनिट झालेले आहेत. बघूया. वा, बघा किती टम्म फुगलेली आहे इडली, फुगलेली आहे आणि बघा साईडनं पण निघत आहे. एकदम छान स्टीम झालेली आहे. आता इडलीला काढून घ्यायचं आहे. एकदम जाळीदार अशा सॉफ्ट इडल्या झालेल्या आहेत. तर फ्रेंड्स, या सॉफ्ट इडल्या कशा वाटल्या कमेंटमध्ये जरूर सांगा आणि माझ्या रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तर मग चला भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.